कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
पनवेलमधून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. पनवेलमधील करंजाडे सेक्टर सात परिसरात सख्या भावानेच आपल्या भावाचा दगडाने ठेचून खून केल्याची खळबळजनक घटना उघडकीस आलेली आहे. चुलत भावाच्या पत्नीशी अनैतिक संबंध असल्याच्या रागातून डोक्यामध्ये दगड घालून खून केल्याची घटना घडली आहे. विशेष म्हणजे ही गंभीर घटना घडल्यानंतर केवळ एका तासाच्या आत पनवेल शहर पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतले आहे.
अ, काल रात्री साडेआठच्या सुमारास एकशे बारा क्रमांकावर कॉल आला होता की करंजाडेमध्ये सेक्टर पाच या ठिकाणी एका निर्जन अ, ठिकाणी एका व्यक्तीला कोणीतरी डोक्यात दगड घालून ठार मारलेला आहे. अ, असा कॉल प्राप्त झाल्यानंतर पनवेल शहर पोलीस स्टेशनचे बीट मार्शल अ, पोलीस हवालदार कारंडे आणि केनी तात्काळ तिथं घटनास्थळी गेले. त्यांना तिथं आढळलं की मृतदेह पडलेला आहे. अ, त्यांनी घटनास्थळी विचारपूस केली, जे उपस्थित लोक होते अ, त्यांच्याकडून त्यांना माहिती मिळाली की अ, मैताच्या भावानेच अ, तो हा खून केलेला आहे. त्यांच्याकडून त्यांनी नाव घेतलं आणि तात्काळ अ, मैताचा आरोपीचा शोध घेऊन अ, त्याला ताब्यात घेतलेला आहे. अ, त्या आरोपीकडं विचारपूस केली असता असं निष्पन्न झालं की यातील आरोपी आणि मयत हे सख्खे भाऊ आहेत. अ, यातील मयत अ, ज्याचं नाव दत्तू काळे आहे, अ, त्याचे त्याच्या चुलत भावाच्या पत्नीसोबत अनैतिक संबंध होते. अ, या रागापोटी किंवा याबद्दल त्यांचे वारंवार कुटुंबामध्ये वाद व्हायचे. अ, या कारणास्तव त्याचाच भाऊ अ, नागेश काळे अ, यांनी काल संध्याकाळी अ, भावाची डोक्यात दगड घालून हत्या केलेली आहे. या संदर्भात पनवेल शहर पोलिसांनी खुनाचा दा गुन्हा दाखल केलेला आहे. आरोपीला अटक करण्यात आलेली आहे आणि या गुन्ह्याचा तपास अ, पोलीस निरीक्षक पटेल करत आहेत आणि आज आरोपीला न्यायालयात पोलीस कस्टडी रिमांडसाठी हजर करण्यात येणार.